आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्याने कोल्हापुरातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापू लागले आहे. महायुतीचे नेते आणि माजी मंत्री सतेज banty patil यांना त्यांच्या स्वतःच्याच गोटातून धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही महत्त्वाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नेते नाराज असून ते आगामी निवडणुकीत स्वतंत्र गट किंवा विरोधकांसोबत जाण्याच्या तयारीत आहेत. ही नाराजी आता उघडपणे व्यक्त होऊ लागली आहे. काही ठिकाणी गुप्त बैठकाही होत असल्याचं सूत्रांकडून समजतं. या हालचालींमुळे पाटील गटात चिंतेचं वातावरण आहे. satej patil हे कोल्हापुरातील प्रभावी नेते असले तरी पक्षातल्या मतभेदांनीच धोका वाढतो. स्थानिक स्वराज्य निवडणुका या थेट कार्यकर्त्यांच्या संपर्कावर अवलंबून असतात. त्यामुळे ही नाराजी जर वाढली तर तिचा थेट फटका निकालावर बसू शकतो. दरम्यान विरोधकांनी हीच वेळ साधून पाटील गटात फूट असल्याची चर्चा अधिक जोरात सुरू केली आहे. एकूणच कोल्हापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठे वारे वाहू लागले आहेत. satej patil यांना धक्का देणारे नेमके कोण आणि या हालचालींचा परिणाम किती दूरपर्यंत जाणार हे पाहणं आता सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.